नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शुभमंगल सामूहिक विवाह योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभाबद्दल माहिती घेणार आहोत. पूर्वी हा लाभ 10,000 रुपये प्रति जोडपे होता, तो आता डायरेक्ट 25,000 रुपये प्रति जोडपे करण्यात आलेला आहे आणि तशा प्रकारचा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. त्याबद्दल आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, आपण या ठिकाणी बघू शकता, 14 मार्च 2024 रोजी शुभमंगल सामूहिक किंवा नोंदणीकृत विवाह योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात वाढ करण्याबाबतचा GR या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या शुभमंगल सामूहिक विवाह योजनेअंतर्गत मुलीच्या विवाहासाठी आवश्यक असलेल्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या प्रति जोडपे 10,000 रुपये या अनुदानात वाढ करून प्रति जोडपे 25,000 रुपये इतके अनुदान देण्यास, तसेच सामूहिक विवाह राबवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना प्रत्येक जोडप्यामागे देण्यात येणाऱ्या 2,000 रुपये या अनुदानात वाढ करून ते प्रति जोडपे 2,500 रुपये एवढे प्रोत्साहनात्मक अनुदान देण्यास या शासन निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर या सदर योजनेच्या अटी ज्या आहेत त्या पहिले 7 मे 2008, 30 सप्टेंबर 2011 आणि 15 फेब्रुवारी 2014 अन्वये विहित केल्यानुसारच राहणार आहेत. सदर योजनेतील लाभार्थ्यांना शासनाच्या अन्य विभागांकडून राबवण्यात येणाऱ्या सामूहिक विवाह योजनेअंतर्गत लाभ मंजूर करता येणार नाही. तसंच आता मित्र हो, या अनुदानाची रक्कम ही संबंधित जिल्हा व महिला बाल अधिकारी कार्यालयामार्फत थेट लाभार्थी हस्तांतरण DBT पद्धतीने संबंधित लाभार्थ्याच्या खाते जमा करण्यात येण्याची तरतूदसुद्धा या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या ज्या काही शासन निर्णयातील तरतुदी आहेत या 1 एप्रिल 2024पासून लागू करण्यात आलेल्या आहेत. तर असा हा GR Shubhmangal सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेबद्दलचा आहे. मित्र, जास्तीत जास्त हा शासन निर्णय, हा व्हिडिओ आपल्या संपर्कातील व्हॉट्सॲप ग्रुपवरती शेअर करा, म्हणजे आपल्या अवतीभोवती राहणाऱ्या तसेच आपल्या पाहुण्यांना किंवा आप्तेष्टांना या सामूहिक विवाह योजनेबद्दल माहिती मिळेल आणि त्यांनासुद्धा या विवाह योजनेतून प्रति जोडपे 25,000 रुपयांचा लाभ भविष्यात घेता येईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसंच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन शासन निर्णय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.